श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दिनांक 13 नोहेंबर ते 4 डिसेंबर म्हणजे या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण श्री स्वामी समर्थांची सेवा कशी करायची हे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत, ऐकणार आहोत. तर येत्या 4 डिसेंबरला भगवान दत्तात्रेयाची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपल्याला 21 दिवसांची परब्रह्म स्वामी महाराजांची सेवा कशी करावी या संबंधाने थोडंसं विवेचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करत असतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल संभ्रम आहे, याबद्दल बरीचशी माहिती नाही आहे. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमजही आहेत आणि या समजामुळे लोकांमध्ये झालेले जे संभ्रम आहेत या सर्वांचा विचार करून याविषयी पुढील विवेचन आपण पाहणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्यांची स्थापना आपण आपल्या घरी करून घ्यावी. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो. तर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी वगैरे वगैरे. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल कसा? मुळात ही भावना चुकीची आहे. जेव्हा स्वामी महाराज रागावतील ती भीती स्वामी भक्तांनी मनातून अगदी काढूनच टाकावी. जशी जमेल तशी तोडकी मोडकी स्वामींची पूजा, भक्ती, सेवा करत राहावी. दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी?
आणि कोणती? कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षाही थोडंसं जास्तच गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल आपल्यामध्ये समाजामध्ये निर्माण झालेले आहेत. तेव्हा आपण आता ते गैरसमज व त्यांची सत्यता तपासून पाहणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्रीनिवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेले काही निरर्थक गैरसमज व त्यावर खुलासा. बघा, स्वामींची प्रतिमा म्हणजे फोटो फक्त राजयोगात असणारी पाहिजे, हातात ब्रह्मांड किंवा गोटी असलेली नको. दुसरी गोष्ट, स्वामींची वटवृक्षाखाली बसलेलीच प्रतिमा नको, स्वामींच्या मागे गाय उभी असलेली प्रतिमा नको, स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको. कारण काय, तर वरील प्रतिमा या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात. संसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी याचे पूजन करू नये. हे सर्व गैरसमज योग्य की असत्य आहेत? तर मुळीच नाही, हे सत्य नाहीत. वरील सर्व गैरसमज हे धांदात खोटे आहेत, निरर्थक आहेत. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायचा नाही म्हणणे म्हणजे त्याचं परब्रह्म स्वरूप किंवा ब्रह्मांड नायकत्वच अमान्य करण्यासारखं आहे ना. पण तसंच स्वामी अक्कलकोटामध्ये 22 वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखालीच बसले. त्यांचा त्या स्वरूपातील फोटो ठेवायला मज्जाव करणे, आपल्या धर्मात जिला गोमाता मानलं जातं, जिची पूजा केली जाते, सर्वत्र मांगल्य निर्माण करणारी, जिच्या 33 कोटी देवता विराजमान आहेत, अशी श्रद्धा आपली आहे की नाही? जिथे मूत्र आणि विष्ठा ही पवित्र मानली जाते, किंबहुना त्याशिवाय कुठलेही मंगल कार्य संपन्न होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्य काळात ज्या भागीरथी गाईला क्षणभरही अंतर पडू दिलं नाही, जिच्या मृत्यूनंतर तिची एखाद्या तपस्वी किंवा योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्याच सोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करणं म्हणजे जे परब्रह्म आहेत, भक्त वत्सल आहेत, भक्ताभिमानी आहेत आणि भक्ताच्या पाठी सदैव उभे आहेत, त्यांचा उभा असलेला फोटो पूजन करू नये असे म्हणणे किंवा वरील सर्व प्रकारच्या प्रतिमाचे पूजन करू नये असं म्हणणं हा स्वामींच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आहे आणि अक्षम्य अपराध आहे. हा अपराध कोट्यावधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा आहे. स्वामींच्या लीला काळात श्री बाळाप्पा महाराजापासून ते श्री आनंदनाथ महाराजापर्यंत सर्व स्वामी भक्त वटवृक्षाखाली हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजन करत असत.
त्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिकच जास्त होते, पण त्याचा कधीच काही अहित झालं नाही. तर मग त्यांचे कल्याण करून त्यांना स्वस्वरूपात सामावून घेणारे स्वामी अशा प्रतिमा पूजन आणि आमचे काही अहित करतील असा विचारसुद्धा मनात आणू नका, कारण ही सुद्धा स्वामींची घोर प्रतारणाच ठरेल. असो, तेव्हा अशा गैरसमाजांना बळी न पडता स्वामी भक्तांनी या बाबीकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी स्वामींची यथेच्छ सेवा करून आपले कल्याण करून घ्यावे, हीच नम्र विनंती आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावावा. उपलब्ध असतील ती पुष्पे फुले स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुलं आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी, मंजुळा, तुळशी पत्रे स्वामींना त्या ठिकाणी व्हावीत. नंतर अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर मग दीप अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवलं तरी चालतं. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पित करा. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असं काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मित असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा अभक्ष मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थाचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो. ही बाब सदैव ध्यानात ठेवा. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना, बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचं दर्शन अथवा स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. कारण शुद्ध भाव शुद्ध असेल तर प्राणी मात्राबद्दल दया असेल, कुणाबद्दलही द्वेष नसेल, मत्सर नसेल, सर्वांचं कल्याण व्हावा ही सद्भावना असेल तर स्वामींची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामीची पूजा नाही झाली चालेल, त्याचं दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणापासून क्षमा मागावी आणि स्वामींचे सतत नामस्मरण करावे. कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास धरणे महत्त्वाचं आहे.
एका ताटात भाजी, भाकरी, पोळी, भात, भजे, पापड, मीठ, गोड पदार्थ, विडा यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एक पाटावर तांब्यातील पाण्यात आपल्या उजव्या हातामधली 2 बोटे बुडवून घेऊन एक चौकोन काढावा. त्या चौकोनावर हे ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्यावर पाणी ठेवावे. ताटातील पदार्थावर व तांब्यातील पाण्यात तुळशीपत्र टाकावे. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर 3 वेळा पाणी शिंपडावे व 3 वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून 3 वेळा पाणी शिंपडावे. यानंतर मग 3 वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणी अमृत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून 3 वेळा पाणी ताटावरून फिरवावं. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखविला जातो. नैवेद्य दाखविल्यानंतर 15-20 मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे. आपल्या भाजीत पाणी आणि भाकरीत भाकर मिसळावी, जेणेकरून घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहील. वरील प्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची त्या ठिकाणी पूजा करावी. यासोबत रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं 1, 3, 7 अध्याय वाचन करावं. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान 3 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. याला स्वामींची नित्यसेवा असं म्हटलं जातं किंवा असं स्वामींची नित्यसेवा म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात, असं अभिवचन स्वामी महाराजांनी स्वतः दिलेलं आहे. तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे या ठिकाणी हीच प्रार्थना, हीच नम्र विनंती आहे.